आपण बघत आहात Kisan ki mehanat हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज मी पहिल्यांदा हा माझ्या शेतातील ब्लॉग बनवत आहोत. व्हिडिओ आवडल्यास या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट जरूर करा. तर मी आज माझ्या शेतातील हा व्हिडिओ बनवत आहे. मला अपेक्षा आहे की व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर बघूया. हा जो आहे आमच्या भागातील परिसर तुम्ही बघू शकता मित्रांनो. खूप छान असं निसर्गमय वातावरण आमच्या आमच्या शेतातील. हा जो हा रस्ता आहे आमच्या माझ्या शेताकडे जाण्याचा आणि तो जो नारळाचं झाड दिसतोय हा माझ्या शेतातील आहे. नो मागील काही दिवस झाले आमच्या भागात खूप असा मोठा अवकाळी पाऊस पडला होता. त्यामुळे अनेकांनी हरभऱ्याची पेरणी केली होती, परंतु ते जास्त पाऊस होण्याच्या कारण आणि त्यावर अळीचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे काही लोकांनी आपली पिकं ते मोडून दुबार पेरणी केली आहे. तुम्ही बघू शकता. हे तूर आहे मित्रांनो. तुरीचे सुद्धा आडवी पडून खूप असं मोठा नुकसान झालेलं आहे. हा शेजारी आहे आणि यांनी आपल्या शेतामध्ये शेंग शेंगाची लागवड केलेली आहे आणि त्यासाठी उपाययोजना म्हणून काही जनावरं रानडुकरं जे आहेत ते शेंगा उकरतात आणि त्याचे नुकसान करतात. त्यामुळे या शेतकऱ्यांनी आपल्या आजूबाजूने असे कंपाऊंड मारून घेतले आहे. हा मित्रांनो माझा शेत, हा शेड आहे, तुम्ही बघू शकता. यावर्षी मी शेड माझ्या शेतामध्ये तयार केलेला आहे. हे कडबाकुटी, हे बैलगाडी, हे गुराड करण्याचे साधन, हे कढाई आणि हे जनावरे. मित्रांनो, माझ्या शेतातील हरभरा, माझं पण पावसामुळे खूप मोठं नुकसान झालं होतं, पण मी काही औषधं आणून फवारून मेहनत करून हे असं झालेलं आहे. आणि ही आहे सोयाबीनची बनीम. मित्रांनो, अजून काय माझी रास झालेली नाही. मी रास हरभरा आणि सोयाबीनची मिळून करणार आहे. मित्रांनो, हा माझा शेत. मित्रांनो, मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. भावानो, तुम्ही मोठ्या मोठ्या चॅनल्सना सहकार्य करतात, त्या त्यांना लाईक करतात, त्यांना सबस्क्राईब करतात. मला बी अपेक्षा आहे की माझ्या या छोट्याशा यूट्यूब चॅनलला तुम्ही जरूर सपोर्ट कराल. धन्यवाद.